रामकृष्ण हरी मंडळी, मी दीपाली मार्ग भक्तीचा या चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत करते. आजचा अभंग क्रमांक दहा. देवाच्या प्रसादे करावे भोजन, व्हाल कोण कोण अधिकारी ते. ब्रह्मादिकांसी हे दुर्लभ उच्चिष्ट, नका मानू वीट ब्रह्मारसी. अवधिरायांपुरते ओसंडले पात्र, अधिकार सर्वत्र आहे येथे. इच्छादानी येथे वळला समर्थ, अवघेची आर्त पुरवितो. सरे येथे ऐसे नाही कदाकाळी, पुरती वाटे कवळी द्यावे ऐसे. तुका म्हणे पाक लक्ष्मीच्या हाती, कामारी सांगते निरूप. या अभंगाचा अर्थ असा आहे की तुकाराम महाराज आपल्या बरोबरच्या भक्तांना म्हणतात, अरे या या, देवाच्या प्रसादाने भोजन करा. जे कोणी अधिकारी असाल ना ते लवकर या. अरे हा ब्रह्मरस आहे, हे उच्चिष्ट ब्रह्मादिकांना सुद्धा दुर्बल आहे, याचा वीट मानू नका. एकूण एक भक्तासाठी पात्रे मांडली आहे, येथे तुम्हाला सर्वांना अधिकार आहे. विठ्ठल हा मोठा समर्थ इच्छादानी आहे, तो आपल्याकडे प्रेमाने वळला आहे, आपल्या सगळ्या मागण्या तो पुरवतो. अहो इथं कधी काही संपेल असे नाही, आणखीन आणखीन घास घ्यावे असे वाटते. तुकाराम महाराज म्हणतात, इथे स्वयंपाक तर लक्ष्मीने केला आहे आणि तिच्या बरोबरीला काम करायला खूप माणसे आहेत, त्यांचे काय वर्णन करावे. अशाच आध्यात्मिक व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा मार्ग भक्तीचा या यूट्यूब चॅनेलला. रामकृष्ण हरी.